वन्यजीवाच्या संघर्षात शेतपिकाचे प्रचंड नुकसान. शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्याला nuksaan bharpaai द्यावी, शेतकरी नेते मनीष जाधव यांची मागणी. बोरी इजारा परिसरात बिबट्याने रोही या वन्यजीवावर हल्ला करून त्याची शिकार करण्याचा प्रयत्न केला. या संघर्षामध्ये शेतातील टरबूज पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना nuksaan bharpaai द्यावी अशी मागणी शेतकरी नेते मनीष जाधव यांनी केली आहे. marathi nine news साठी सचिन उबाळे, महागाव.
वन्यजीवाच्या हल्ल्यात काल रात्री आयुबभाई यांच्या कलिंगड या पिकाच्या शेतामध्ये मोठा थरार झाला. बिबट्याने या वन्यजीवावर हल्ला करून त्याला गंभीर जखमी केले असून या बोरी इजारा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर वन्यजीवाचा वावर आहे. दुर्दैवाने वनविभाग या प्राण्यांचा बंदोबस्त करण्यामध्ये पूर्णतः अपयशी आहे. होणारं नुकसान हे लाखात असते आणि मिळणारी मदत ही हजारात असते. शेतकऱ्यांनी जगावं कसं हा यक्ष प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. जगण्याची उमेद गमावून बसलेल्या शेतकऱ्यांना वनविभागाने एक शाश्वत धोरण घेऊन राज्य शासनाने देखील पीक संरक्षण कायदा अस्तित्वात आणून या शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा शेती सोडून आम्हाला स्वतःला स्थलांतरित करून घ्यावं लागेल. नाहीतर आमची विनंती अशी आहे वनविभागाकडे की ह्या जमिनीच वनविभागांनी संपादित करून घ्यावा, कारण शेती करणं आता हातबट्ट्याचा विषय नाही.
आज रात्री बोरी शिवारामध्ये फिरोजका पठाण, आयुबका पठाण यांच्या शेतामध्ये वन्य प्राणी वाघ याने एका जनावर आपल्या प्राण्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये तो रोही अतिशय गंभीर होऊन आता शेतामध्ये पडून आहे. तो जिवंत आहे आणि वन विभागाचे अधिकारीसुद्धा या ठिकाणी कर्मचारी आलेले आहेत, त्यांच्यासोबत आम्ही पाहणी केली. परंतु प्रशासनाला आणि शासनाला मला हे या ठिकाणाहून माध्यमातून कळवायचं आहे की आमच्या परिसरामध्ये या बोरी शिवारामध्ये त्या बिबट्याचा वावर आणि वन्य प्राणी यांच्यापासून शेतीचं होत असलेलं नुकसान हे भरपूर मोठ्या प्रमाणात तूर, टरबूज, आमच्या वन शेतीमालाचं भरपूर नुकसान होत आहे. तेव्हा यांचा मोबदला मिळाला पाहिजे आणि या वन्य प्राणीमधून जे वाघ आहे याचा संरक्षण देण्यासाठी आम्हाला दिवसानं लाईन देणं अत्यंत गरजेचं आहे. रात्रीच्या वेळी फार मोठी भीती या शेतकऱ्याच्या मनामध्ये निर्माण झाली. तेव्हा वन विभाग आणि प्रशासन शासनाला अशी विनंती आहे की तात्काळ आमचं झालेलं नुकसान आणि वन्य प्राण्यापासूनचा होणारा बचाव याकरिता आम्हाला दिवसा वीज देणं अत्यंत महत्त्वाचं आहे.